जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ज्यावेळी सुरू करण्यात आली त्यावेळी जे काही अटीशर्ती लादल्या होत्या त्या अटीशर्ती आणि आजच्या तारखेमध्ये जे काही अटीशर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत अशा दोन्ही अटीशर्तींमध्ये खूप तफावत असल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, ज्यावेळी ही योजना सुरू करण्यात आली त्यावेळी जे काही अटीशर्ती होत्या त्यामध्ये ज्यांचे अडीच लाखाचे वर उत्पन्न आहे अशा महिला, तसे ज्यांच्या घरी टू व्हीलरच्या वर ट्रॅक्टरला सोडून जे काही वाहन आहेत अशा सगळे वाहन असलेले महिला, तसेच सरकारी नोकरीवर जे काही महिला आहेत अशा सर्व महिला यामध्ये अपात्र करण्यात आलेल्या होत्या. पण यामध्ये आणखी नव्याने काही अटीशर्ती लादल्या आहेत. जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पी एम किसान ही योजना सोडून बाकी जेवढे काही योजना आहेत अशा सर्व योजनाच्या माध्यमातून ज्यांना पैसे मिळतात अशा सर्व महिलासुद्धा यामध्ये अपात्र होत्या. पण ज्यावेळी दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीचा पहिला हप्ता आला त्यावेळी ज्यांना पी एम किसानचे पैसे मिळतात अशा सर्व महिला यामध्ये अपात्र करण्यात आलेल्या होत्या आणि ते कोणत्या निकषावर करण्यात आले ते माहिती नाही. मित्रांनो, ॲक्च्युअल बघितलं तर पी एम किसानची जी काही हप्ता असतो हा हप्ता सहा हजार राज्य सरकार देतो, सहा हजार केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात येते. तर असे दोन्ही मिळून टोटल बारा हजार रुपये फक्त वर्षाला मिळतात आणि आपल्या लाडक्या बहिणीच्या या योजनेच्या माध्यमातून टोटल अठरा हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणींना देण्यात येते. तर मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता की पी एम किसान ही योजना या योजनेच्या माध्यमातून आपल्याला जे काही पैसे मिळत आहेत ते पैसे आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून जे काही पैसे मिळत आहेत या पैशांमध्ये आपल्याला तफावत दिसून येते. तर हे काही दोन्ही योजना या दोन्ही योजनेकरिता या आपल्या बहिणींना, आपल्या लाडक्या बहिणींना समान रीतीने पैसे देण्यात यावे असे मला वाटते. त्यानंतर आणखी या योजनेमध्ये नवीन अटीशर्ती लादल्या आहे. अगोदर इंटरेस्टेड असो की कोणतेही लग्न असो, तुम्ही सगळ्या महिला यामध्ये पात्र होत्या. पण आता यामध्ये मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार, म्हणजेच aditi tatkare यांनी दिलेल्या माहितीनुसार जे काही इंटरेस्टेड झालेले लग्न आहे, म्हणजेच दुसऱ्या राज्यातून आपल्या राज्यामध्ये आलेल्या जे काही मुली आहे अशा सगळ्या मुली आता अपात्र करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसे व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.